अंबड व सातपूर येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचा नाशिक ते मुंबई राज्यपाल भवन व ईडी कार्यालय येथे नाशिक पश्चिमचे आमदार सौ सीमाताई हिरे यांनी केलेल्या भूखंड घोटाळ्याविरोधात पायी मोर्चा. त्या पायी मोर्चातील शेतकऱ्यांना नाशिक महापालिका माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी भेट दिली. त्याप्रसंगी शेतकऱ्यांनी त्यांच्या व्यथा मांडल्या. आजपर्यंत हा पाचवा मोर्चा शेतकऱ्यांनी नेलाय, अद्यापही त्यांना न्याय मिळत नाही, ते न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. तसेच या पायी मोर्चात साहेबराव दातीर, बंडू दातीर, माणिक दातीर, सुखदेव दातीर, गोरख दातीर, योगेश दातीर, हेमंत दातीर, शांताराम पडोळ, भाऊसाहेब दातीर, चंद्रकांत दातीर, अविनाश पडोळ, शरद कर्डेल, मनोज दातीर, महेश दातीर, बारकू दातीर, विष्णू दातीर, संतू दातीर, सीताराम दातीर, अरुण दातीर, प्रकाश कर्डेल, सुभाष कर्डेल, राजेश दातीर, प्रकाश दातीर, सोमनाथ दातीर, भाऊराय दातीर, भास्कर दातीर, विक्रम दातीर असे 40 ते 50 प्रकल्पग्रस्त शेतकरी सहभागी आहेत. या मोर्चाचे नेतृत्व अंबड येथील शेतकरी साहेबराव दातीर हे करीत आहेत.
श्री साहेबराव दातीर, अंबड. आम्ही सन 1973ला आमच्या वाडवडिलांनी सुमारे 1100 हेक्टर इतकी जमीन अंबड सातपूर इंडस्ट्रीला दिली आणि आज नाशिक जिल्हा या सातपूर अंबड इंडस्ट्रीवर एवढा विकसित झाला. परंतु ज्यांनी जमिनी दिला त्यांचे आज दुर्दैव बघा, पाचव्या वेळा आम्हाला इथं मोर्चा काढावा लागतो आणि आमच्या समस्या जसे ते तसेच आहे. ज्यावेळेस 1100 हेक्टर घेतली जमीन, त्यावेळेला काही आश्वासन दिली, तुम्हाला PAP भूखंड दिले जातील, तुम्हाला कंपन्यांमध्ये नोकऱ्या दिल्या जातील, तुम्हाला जे काही STP ETP plan आहे तो बनवला जाईल आणि हे एकही आश्वासन पूर्ण केलं नाही. हे STP ETP न बनवल्यामुळे आमची उरलेली जमीन नापीक झाली. त्याच्यानंतर जुना लेआउट बनवताना त्यांनी 3 ते 4 मीटरचे रस्ते बनवले होते. रस्ते बनवताना त्यांनी आज जेव्हा आम्हाला अंतिम लेआउट करायचं त्यावेळेस 9 ते 12 मीटरचा नियम आहे, त्याच्यामुळे आमचे अंतिम लेआउट बनत नाही. आणि या सगळ्या विषयामुळे शेती नापीक आणि त्याच्यातून आम्ही उद्योगधंदे काही चालू केले तर त्याच्यावर महसूल यंत्रणा आणि नाशिक महानगरपालिका आहे अवास्तव कर लादत आहे. जर आम्ही शेती पिकत नाही, उद्योगधंदे चालू देत नाही, मग आम्ही हे कर कसे भरायचे? आमच्यावर आज एकदम दुर्दैव, एकदम भयानक वेळ आलेली आहे. हा सगळा संघर्ष आमचा गेल्या 10 ते 15 वर्षापासून चालू आहे. परंतु दुसऱ्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर MIDCतील मुंबईच्या हेड ऑफिसपासून तर या नाशिकच्या हेड ऑफिसपर्यंत पूर्ण करप्ट यंत्रणा आहे, पूर्ण करप्ट सिस्टीम आहे. आज सगळे MIDCतील हे भूखंड बिल्डरांना आणि गुंतवणूकदारांना देण्यात येत आहे. मागच्या वेळेस आम्ही PK Shah नावाच्या बिल्डरविरुद्ध ED कार्यालयात तक्रार केली होती. याचं जवळजवळ 3333 कोटीचा सगळे कागदपत्र IT विभागाने जमा केले होते. तसाच भूखंड घोटाळा माननीय आमदार सीमाताई हिरे यांनी पण केलेला आहे की ज्यांनी या सगळ्या प्रकाराविरुद्ध विधानमंडळात आवाज उठवला पाहिजे आणि तो आवाज विधानमंडळात असं मांडलं पाहिजे की पडलेले भूखंड, पडीत भूखंड हे उद्योजकांना देण्यात यावे, त्यासुद्धा त्याच्यात सामील आहे. आणि ह्या सगळ्या विषयांना हजारो करोडो रुपयाचा भूखंड घोटाळा झालेला आहे. त्याच्याविरुद्ध देखील आम्ही ईडीला आम्ही तक्रार करणार आहे. आज तुम्ही बघा, अंबड सातपूर या एरियात प्रचंड नागरी वस्ती वाढलेली आहे. तिथं आम्ही गेल्या 15 वर्षापासून नवीन पोलीस स्टेशनची मागणी करतोय, ते नवीन पोलीस स्टेशन मिळत नाही. अशा अनेक समस्या आहे. या समस्या आम्ही वेळोवेळी मांडून झाल्या, पण आमचे कोणी दखल घेत नाही. परिणामी आम्ही जाणार कोणाकडे? आता आम्ही या सर्व विषयाच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयात देखील याचिका तयार करणार आहोत. एवढा 2-4 दिवसात आम्ही ती पण याचिका दाखल करणार आहोत. पण एकच सांगतो, ज्यावेळेस कधी वेळ येईल त्यावेळेस या लोकप्रतिनिधी आम्ही पण शेतकरी हे दाखवून देऊ, एवढंच सांगतो.
MIDCमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत शेकडो एकर, 1973ला या जमिनी संपादित केलेल्या आहेत, परंतु आजपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळालेला नाही आहे. आणि हा न्याय मिळण्यासाठी मला वाटतं हा पाचवा मोर्चा आहे या शेतकऱ्यांचा, तरी शासन आणि MIDC लक्ष देत नाही. खरं शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन त्याच्यावर हजारो कंपन्या उभ्या राहिल्या, मात्र शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. आणि त्या कामासाठी साहेबराव दातीर, त्यांचे सर्व सहकारी शेतकरी, अजून शेतकरी येत आहेत आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही या राज्यामध्ये. दुर्दैवी घटना आहे, दुर्दैवी बाब आहे. स्थानिक आमदार फक्त निवडून येतात, परंतु शेतकऱ्यांना मदत करत नाही, शेतकऱ्याला कुठल्या प्रकारचं सहकार्य करते नाही, खासदार मदत करत नाही. आमदार खासदारांनी, आता जे सरकार आहे त्या सरकारने, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, उदयजी सावंत यांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि पाचव्या मोर्चाला हे आज ही माणसं उन्हातानामध्ये चालतायत, त्यांना न्याय मिळावा म्हणून. फार दुर्दैव आहे या देशामध्ये, या राज्यामध्ये. खरं तर राज्यामध्ये जगणं मुश्किल झालेलं आहे. जातीपातीचं राजकारण, माणसात माणूस ठेवला नाही, जातीत जात ठेवली नाही, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, कष्टकऱ्यांना, कामगारांना न्याय मिळत नाही, अशा प्रकारचं काम चालू आहे. माझी विनंती मुख्यमंत्री महोदय आणि उदयजी सामंत उद्योगमंत्री आहेत, अजित दादा आहेत, एकनाथजी शिंदे साहेब आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत. एकीकडे सांगितलं जातं की आम्ही सगळ्यांना न्याय देतोय, पण न्याय देता तर हे शेतकरी पायी पायी का चालले पाचव्यांदा? आपण लक्ष दिलं पाहिजे, शासनाने लक्ष दिलं पाहिजे, संबंधित यंत्रणांनी लक्ष दिलं पाहिजे आणि या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आता ते शहापूरमध्ये आहे, मी त्यांना खास भेटण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहे आणि त्यांना कोणीतरी मदत केली पाहिजे, त्यांना कोणीतरी वाटलं पाहिजे का रे आपल्या मागं कोणीतरी आहे बुवा. आज त्यांना कोणी मदत करत नाही. मी माझी हात जोडून विनंती आहे शासनाला की तुम्ही या शेतकऱ्यांचे प्रश्न तातडीने सोडवा. अंबड आणि सातपूरमधील इंडस्ट्रीमध्ये शेतकऱ्यांना न्याय द्या. फक्त निवडून येण्यापुरतं निवडून यायचं आणि परत मग कोणालाही मदत करायची नाही, 5 वर्ष भेटायचं पण नाही, अशी वृत्तीची माणसं निवडून येतात आणि ते मदत करत नाही. त्यांनी मदत करावी अशी त्यांना विनंती करतो. आणि शेतकऱ्यांना आज जो त्रास होतो त्याचं दुःख वाटते मला खरं. मी सुद्धा मला वाटतं 1 जून 2011 रोजी पायी मोर्चा काढला होता महापालिकेच्या भ्रष्टाचार आणि अनियमित कामांबद्दल. तसाच यांचा 5वा मोर्चा आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.